हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Kalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की आज आहे संडे आणि आज पाणीपुरीचा बेत आहे. तर सगळ्यात अगोदर इथं चिंच गुळ वगैरे भिजवून घेतली, कांदा कोथिंबीर काढून घेतलं होतं, हे कापून घेतलं होतं आणि जे पिवळे वटाणे आहेत ते पण शिजण्यासाठी ठेवले होते आणि बटाटे पण ह्या छोट्या कुकरला शिजण्यासाठी ठेवले. आणि हे सगळं रेडी होतं आहे तोपर्यंत मग इथं पुऱ्या तळून घ्यायचं ठरवलं. तर त्या अगोदर एक तेल तापले का नाही हे पाहण्यासाठी एक पुरी टाकून बघितली, तर ती जरा थोडा वेळच लागला तिला तळायला, म्हणून मग थोडा वेळ थांबले आणि ती तळेपर्यंत चांगलं तेल तापलं होतं. मग त्यानंतर बाकीच्या पण सगळ्या पुऱ्या तळून घेतल्या. तर ह्या तळायच्या पुऱ्या आज आहोंनी आणल्या होत्या, तर मी त्यांना पॅकेटच आणा म्हणलं होतं रेडी, कारण ते पॅकेटवाल्यांची टेस्ट वेगळीच असते, पण हे तळायचे ना हे एकदम असं मुरकुलावानीच लागतात. आमच्या इकडं मुरकुल म्हणतात, इकडं नगर भागात पोंगे म्हणतात, ते तशीच टेस्ट असते याची पोंग्यासारखी. तर बीडला मुरकुल म्हणतात. तर तुमच्या इकडं काय म्हणतात त्याला, तर ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर जाऊ द्या म्हटलं, जे आणलं आहे ते करून घेऊया, तळून घेऊया. तर मग एक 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 करून थोडं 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 करून मी इथं तळून घेते. तर हे ना टाकलं कसं बॉलवाणी इतकं भारी फुगत होतं ना, ते असं गोल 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 चांगल्या लाडूसारखे आकार झाले होते त्यांचे. तर आता इथं बाकीच्या पण सगळ्या पुऱ्या मी तळून घेते. अगदी 1-2 मिनिटांमध्येच ह्या सगळ्या पुऱ्या तळून झाल्या, कारण खूप पटापट त्या फुगत होत्या आणि तेल पण छान तापलेलं होतं. तर सगळ्या पुऱ्या म्हणजे जेवढ्या लागतात तेवढ्याच तळल्या, सगळ्या नव्हत्या तळल्या, जेवढ्या आणल्या तेवढ्या नव्हत्या तळल्या. तर त्या तळून झाल्या आणि मग त्यानंतर आता रगडा करायचं ठरवलं. तर मग आता इथं ना बटाटे एका कढईमध्ये मॅश करून ऑलरेडी टाकलेत आणि त्यानंतर त्यावरती तो जे पिवळे वाटाणे मी शिजवून घेतले होते कुकरला, तर ते पण टाकून घेतले. तर याला ते पिवळे वाटाणेच लागतात आणि त्यामध्ये थोडीशी ना आता हळद आणि मीठच ॲड करायचं आहे फक्त, आणि मग छान रगडा पण आपला तयार होईल. तर इथं ना खिडकी माझ्या <laughs> लक्षातच नाही, मी दरवेळेला ना व्हिडिओ शूट करायचा असेल तर खिडकी बंद ठेवत असते, पण आज लक्षातच नाही खिडकी चालू होती आणि त्यामुळे ना बऱ्याचशा क्लिपमध्ये असं ओव्हर ब्राईटनेस आलेला आहे. तर त्यासाठी खरंच इग्नोर करा त्याला <laughs> कारण मध्ये मध्ये ब्राईटनेस जास्त झाला तरी पण मी ॲडजस्ट करत होते ब्राईटनेस, पण काही काही क्लिप जास्तच ओव्हर ब्राईट झालेले आहेत, तर प्लीज तेवढा <laughs> ॲडजस्ट करून घ्या. तर आता इथं ना मी हळद आणि मीठ पण टाकलं आहे त्या रगड्यामध्ये आणि ह्याला छान आता कंटिन्यू गॅस सुरू ठेवून 5 ते 10 मिनिट छान शिजवून घ्यायचं, म्हणजे ते बटाटा आणि ते एकजीव झालं पाहिजे अशा पद्धतीने. तर आता इथं ना हे पाणी काढून घेतले मी पाणीपुरीचं पाणी बनवण्यासाठी. तर गूळ पण वितळला आहे आणि चिंच पण छान मी मॅश करून घेतली, म्हणजे वितळून घेतली, ते एकजीव करून घेतली पाण्यामध्ये, भिजली होती ती पण छान. तर आता मी ह्या पाण्यामध्येच ती गूळ आणि चिंचेचं दोन्ही पाणी टाकून दिलं आहे आणि ह्याच्या गाळणीच्या साह्याने आता मी ते चिंचेचं ते वरच्यावर सगळा कोळ, म्हणजे कोळ आतमध्ये जाईल आणि वरच्यावर फक्त जेवढा कचरा आहे तेवढाच बाहेर राहील अशा पद्धतीने मी चाळणीने ते गाळून घेतलं आहे. आणि जे पॅकेट आणले होते ना पाणीपुरी मसाल्याचे, त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं, म्हणजे त्याच्या मागे जी कृती असते त्यात लिहिलेलं होतं की चिंच आणि गुळाचा कोळ त्यात मिक्स करायचा आणि हे पॅकेट टाकायचं, प्लस पुदिना, हिरवी मिरची, पुदिना आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची. तर पुदिना तर काही अवेलेबल नव्हता माझ्याकडे, तर चिंच गुळाचा कोळ टाकलेला आहे मी आणि पुदिना नव्हता म्हणून मग फक्त हिरवी मिरचीचीच पेस्ट टाकायची ठरवली. आणि हे पॅकेट पण मी 3 पॅकेट आणले होते, तर ते तिन्हीही पॅकेट टाकले होते, कारण <laughs> एक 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 पॅकेट टाकला मी अशी टेस्ट थोडं थोडं टेस्ट करत होते, त्याची टेस्टच येत नव्हती. पण त्यात तर ना फक्त 1 लिटर पाण्याचाच एक पुडी 1 लिटर पाण्यासाठी सांगितली होती त्यांनी, पण ती काही मला वर्क झालेलं दिसलं नाही. मी 3 पुड्या म्हणजे टाकल्या ह्यात 1 लिटर पाणी आणि थोडंसं ते चिंचेतलं पाणी आणि थोडंसं गुळातलं पाणी असं होतं, म्हणजे सगळं मिळून मे बी 1.25 लिटर पाणी झालं असेल हे. पण तरी पण ते एक पुडी 2 पुडीमध्ये पण बास नाही झालं. मी सध्या तर 2च टाकल्या, पण जेव्हा खायला घेतला ना तर तेव्हा हो म्हटले की त्याची टेस्टच लागत नाही आहे, म्हणून मग मी तिसरी पुडी पण त्यात ॲड केली आणि मग तिसरी पुडी त्यात ॲड केल्यानंतर मग त्याची टेस्ट छान लागली. तरी मी इथं 2 पुड्या ॲड केल्यानंतर पण वाटीमध्ये घेऊन टेस्ट पाहत होते, पण मला जरा बरी लागली. पण जेव्हा ते सगळं मिक्स केलं ना तेव्हा त्याची टेस्ट जरा कमी लागत होती, फक्त पाण्याची टेस्ट घेतली तर छान लागत होती. तर मग आता मी इथं ना थोडंसं मीठ पण ह्यामध्ये ॲड करते आणि मिठाने थोडीशी टेस्ट इन्हान्स होते, त्यामुळे मग मीठ ॲड केलं आहे. आणि कांदा कोथिंबीर साईडला चिरून ठेवला होता. तशी बऱ्यापैकी आता तयारी झाली होती पाणीपुरीची. आणि आता ना इथं हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा काढली मी मिक्सरमधून, तीसुद्धा आता या पाण्यामध्ये मिक्स करून घेते. तर त्यातच थोडंसं म्हणजे थोड्याच मिरच्या काढल्या तर खूप जास्त तिखट व्हायला नको म्हणून, कारण एवढ्यात ना थंडीत थोडं जरी तिखट खाल्लं ना लगेचच त्रास होतो, म्हणजे हिरवी मिरची खाल्ली तर त्रास जास्त होतो. माझं तर मत होतं की ह्या पाण्यातसुद्धा मी लालच मिरची टाकावी, पण अहो म्हटले नको, हिरव्या मिरचीची टेस्ट वेगळी असते आणि लाल मिरचीची त्याच्यामुळे मग हिरवी मिरचीचीच पेस्ट काढून टाकली. आणि आता फायनली सगळं पाण्याचं तर रेडी झालं आहे. फक्त ते जे मसाल्याचं मी तुम्हाला अगोदर सांगितलं तेच की मी नंतर फक्त एक पॅकेट त्यात ॲड केलं होतं. आणि तसं त्यात फायनली पाणी पण झालं आहे आणि रगडा पण छान शिजला गेला आहे, उकळला गेला आहे, एकजीव पण झाला आहे. बटाटे थोडेसे काही काही पीसेस राहिले होते मोठे, पण मी नंतर त्याला मॅश करून एकदम व्यवस्थित करून घेतलं. आणि रगडा टाकून जी पाणीपुरी लागते ना ती फक्त बटाट्याने टेस्ट येऊ शकत नाही, म्हणजे त्याची टेस्ट एक वेगळीच असते. तर टेस्ट तर एक नंबर झाली होती सगळ्याच ह्याची. तर इथं ना आता रगडा पण रेडी झाला आहे आणि पाणी पण रेडी झालं आहे. तर मग शेव फक्त काढून घ्यायची राहिली होती. तर आता मी शेव पण यामध्ये काढून घेते. एक बाऊल घेतला मी, त्यामध्ये ही यांनी थापर्सचीच शेव आणली होती, तर ती पण शेव काढून घेते. आणि त्यानंतर पाणीपुरीची डिश भरायला घेतली. तर अगोदरच सगळ्या पुऱ्या फोडून डिशमध्ये ठेवल्या, पण ना मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे माझ्या लक्षातच नाही ते खिडकीचा आणि पूर्ण क्लिपच ब्राईट आली ही. म्हणजे मी पूर्ण इतकं छान केलं होतं ते छान दिसावं म्हणून अशी मस्त डिश सजवली होती, पण काय करणार, ती क्लिपच पूर्ण ब्राईट आली. पण शेवटला थोडंसं दिसलेलं आहे की कशा पद्धतीचं झालं आहे ते, म्हणजे कशा पद्धतीची पाणीपुरी मी प्लेट रेडी केली तसं. तर सगळ्यात अगोदर ना इथं रगडा टाकून घेतला मी त्या पुऱ्यांमध्ये. त्यानंतर जे कांदा कोथिंबीर रेडी करून घेतली होती ती घातली. त्यानंतर पाणी घालते मी. तर पाणी हे गोड आंबट गोड तिखट मिक्सच केलेलं आहे, त्यामुळे मग ते एकच पाणी आहे. नाहीतर मग जर गोड आणि गोड आंबट वेगळं आणि तिखट पाणी वेगळं केलं तर मग दोन पाणी राहतात. तर त्यानंतर मग आता शेव वगैरे घातली वरतून गार्निशिंगसाठी. आणि आता इथं तुम्हाला दिसेल की कशी झाली पाणीपुरी, मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि त्यानंतर हा ना एक दोन दिवस अगोदरचाच व्हिडिओ आहे जो माझ्याकडनं पोस्टच करायचा राहिला होता, तर त्यामुळे मी आता ह्या व्हिडिओमध्ये ही क्लिप ॲड करून दिलेली आहे. तर त्याचा अभ्यास चालला आहे आणि तो कसा सांगतोय ते तुम्ही नक्की पहा.
चावतो बाबा? चावतो म्हणून मागं पळतो तू? बापरे,
मला काय धरतो.
धरितो? अगो बाई, आंघोळीला नळ येतो, आंघोळीला असतो का? लयच हुशार आहे बाई.
काय मी पण नाही काढली तिथं.
गाडीच्या इथं पडली?
हा.
हो का?
हे बघ, हे काय आहे? ए, गलत गलत आहे.
धरितोय तुला? अयो.
हे बघ काय आहे?
काय आहे?
काय आहे? हे बघ काय आहे?
सुई धागा.
ते धागा. हे, आजू, बघ आता, आजू.
अच्छा, बघू आता.
हे काय आहे? हे काय आहे मम्मी?
टोमॅटो.
टोमॅटो. हे काय आहे? हे बघ काय आहे?
गाजर तुला खायचं?
हा.
बर.
हे तो ऑन, हे ऑन, online टाक.
online टाकू?
हा.
online मागू गाजर तुला?
ऑनलाईन नका.
मग?
ऑनलाईन हे पैसे टाकते.
पैसे?
हा.
कशाचे?
हे जा.
गाजरचे?
हा. मला काय ते काय ते.
म्हणजे तिथं पैसे टाकल्यावर तिथून गाजर निघन का?
हा, मी करते.
बरं, टाकते. हा.
आता.
तिथं फाटन तसं ते एकच आहे पान.
हे काय आहे? टोमॅटो. हे बेला.
प्लेन.
ओ जाती बेला.
वर जाती प्लेन.
बेला. हे काय आहे मग?
बनाना.
मला नाही. हे बेला.
ते प्लेन आहे, त्याच्या खालचे ते आहेत ना, ते बनाना आहे.
मला हे काय?
म्हणजे केळी.
केळी. हे बघ केळी. हे बघ काय आहे? गाडी आला. गाडी आलाय गाडी. बाजू बाजू.
बाजो बाजो.
हा, मग हे बाजू ते.
ते बाजवायचे तुला?
हा.
बर.
हे काय आहे?
या.
आ, मिठू. अरे मिठू. मग मिठू जरा मिठू.
मिठू रडतो?
हा, मिठू. काय मिठू? दोतो मिठू.
रडतो?
नाही मिठू मिठू काय केले मला मिठू डोलतो.
बाबो.
ते पाणी केलं.
पाण्यात गेली शिप आहे ना?
हा.
तुला लय समजत रे बिट्या.
हे बघ, ऐसे करू मी. आपण ऐसे करू.
ह्याच्यात गेलो आपण. हा, आपण पाण्यात शिप मध्ये बसलो होतो ते.
हा.
पण ती बोट होती बाबी, ती शिप नव्हती.
हा, बोट बोट.
हा, शिप मोठी असते, बोट छोटी असते.
याच्यात केलं बोट मुंडे.
हा, बोट मध्ये.
याच्यात हे पडलं मुंडे पडलं.
तू पडला होता ना खरं?
हा. हे बघ, काय आहे? बोट.
शिप.
नाही बोट.
अगं बबी, बोट छोटी असती.
हे माझी बोट.
बरं, तुझी बोट आहे.
हे दादाची बोट.
बरं, दादाची बोट आहे.
माझी बोट. हे माझी बेड.
ट्रेन.
हे दादाची बोट. हे बोट दादाची. हे माझी bed.
Train train.
हे मम्मी.
ती मम्मी.
हे ॲपल.
मँगो.
मँगो. हे ऑरेंज.
ऑरेंजला नाही भाऊ आपण विसरत आहे ना.
हा घेतलो.
घेतलं ना आपण, खातो ना.
हे काय आहे? बाबा.
बाबा, ऋषी बाबा.
आणि हवेची आवाज आवा.
हम्म.
हवा.
हम्म.
हे बघ पण हे बघ, हे बघ काय आहे?
काय सांग तू मला आता.
बोट.
हा, ही पण शिपच आहे, पण ही हिंदीतून आहे, जहाज लिहिलंय त्याच्यात.
पेन कोणी?
आ, प्लेन.
हा.
असेल ना तिथंच कुठंतरी, शोध.
छोटं पे छोटं छोटं पे.
शोध ना.
छोटं.
हम्म.
कुठे पे?
असेल ना इथंच कुठंतरी. आची. हम्म.
आजी.
हम्म.
M M M M आजी.
हम्म.
तिथं आजी घेतलं M M.
Yummy yummy.
हा.
Yummy yummy. हा, असं खाल्लं आईस्क्रीम.
आजी.
<laughs> आणायला सांगू आपण डॅडाला संध्याकाळी.
पप्पाला फोन कर.
हा, करू पप्पाला फोन.
हे बघ काय आहे? ॲपलला.
Elephant.
बोला.
Ball.
Apple.
Apple.
Apple. Dog.
Dog.
Tiger. Tiger धरतो.
धरतो?
हा.
अगो बाई, पण तो tiger नाहीये, तो लायन आहे.
हा.
लॉयन आहे, लॉयन.
नाही.
हो.
नाही.
हम्म. ग्रेप्स आहेत, ग्रेप्स.
मला धरतो.
ते कशाला धरण? ग्रेप्स कसे धरण तुला?
नाही धरतो.
नाही धरत.
हा, एक धरतो कर.
घर कसं धरण? तू घरात बसला, तुला घर धरतं का?
नाही.
नाही, मग घर नसतं धरत.
हे बघ, तीच गल्ली कर.
कोणाचं घर आहे?
माझं.
तुझं आहे बाई?
हा.
एवढं सुंदर.
हा, सुंदर.
बर.
हे काय आहे?
Grapes.
Cat. आजी. M M आजी.
Yummy yummy ice cream.
हा. हे काय? बॉल.
बॉल.
मला हे tiger कोड्या.
लॉयन येतो आणि तो धरतोय.
हो.
अयो, तू घाबरला मग? घाबरला तू?
हा.
कोणाला, लॉयनला?
मला का बोलला?
घाबरला लॉयनला. आईस्क्रीम कशी धरल बाळा?